तर मित्रांनो, आज आपलं घराचं कामाचे जवळजवळ खालचे ग्राउंड लेवलचे बीम भरून झाले आणि आपला आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आपलं आर सी सीचं काम आहे मित्रांनो, दोन खोल्यांचं, आणि त्याला आपण बाहेरून जिना पण करणार आहोत. तर फायनली आज बीम भरून झाले. आत्ताच डस्टची गाडी येऊन गेली दोन ब्रासची, पण ती काय दोन ब्रास भरत नाही, पण आडला नारायण धरी गाढवाची पाहिजे, त्याच्यामुळं काय मिळेल ती घ्यायची. तर मित्रांनो, भरून झालेत आपले कॉलम, सॉरी बीम भरून झाले. आणि खालीसुद्धा आपण सहा फुटावरून फुटिंग केलेली आहे आणि डबर सोलिंग केलं आहे खाली पण आपण दीड फुटाचं डबर सोलिंग, त्याच्यावर चार इंच पी सी सी केलं आहे आणि पुन्हा त्याच्यावर चार बाय चारची जाळी टाकून आपण एक फुटाची फु त्याला फुटिंग भरलेली आहे मित्रांनो. आणि तिथून पुढं मग कॉलम भरून आणलेत आपण ग्राउंड लेवलला. आणि त्यानंतर मग आता आपण आहे त्या ठिकाणी फक्त टूप लेवलमध्ये बीम आपण भरलेले आहेत, त्याच्यामुळं खालीवर दिसते. त्याचं काही कारण म्हणजे त्याच्यात काय विशेष नाही. आपण जे प्लिंथ लेवलला आपण जे फाउंडेशन लेवलचं जे बांधकाम आहे ते आपण टूप लेवलमध्ये करून घेणार आहोत मित्रांनो, आणि मग त्याच्यामध्ये मुरुम भरणार आहोत. आणि मग त्यावेळेस काही ठिकाणी वीट कमी, काही ठिकाणी जास्त थर लागतील विटाचे, पण आहे त्या ठिकाणी आपण बीम भरून घेतलेले, त्याच्यामुळे जास्त उकराउकरीचा प्रश्न आला नाही आणि मलाही ते पटलं, त्याच्यामुळं मी ते भरून घेतले. तर मित्रांनो, आता रविवारपासून आपलं वीट बांधकाम चालू होणार आहे आणि वीट बांधकाम चालू झाल्यानंतर फाउंडेशन लेवलला झाल्यानंतर मी पुन्हा पुढचा व्हिडिओ टाकेल. तोपर्यंत काय खर्च झाला मी तो एक व्हिडिओ सेपरेट बनवून मित्रांनो. धन्यवाद.